हॅलो, नमस्ते. कसे काय आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपले देवाबद्दल, दैवताबद्दल, doctor Shirish Valsangkar डॉक्टरांबद्दल काही वेगवेगळे अपडेट्स यायला लागलेत, त्याच्याबद्दल बोलूया, जरा शेअर करूया म्हणून आलेली आहे. अहो, एक म्हणजे मनातनं कधी कधी आपण त्यांना विसरू शकणार नाही एवढं आहे हे नक्की. देव होता तो, हां, माणसांचा देव होता. आता त्यांचं पहिलं दयानंद कॉलेजमधनं त्यांचं अकरावी बारावी झाली. नंतर doctor V M medical college सोलापूरमधनं ते M B B S M D केलं. पुढे लंडन रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियनमधनं ते एम आर सी पी केलं. आणि आता त्यांना फॉरेनमध्ये कुठेही काम करायचं तर एवढे हुशार माणसाला कुठेही राहता आलं असतं आणि कितीही पैसा मिळवता आला असता कितीतरी पटीनं, पण नाही, त्यांना जनसामान्यांची, आपल्या लोकांची सेवा करायची होती. त्यामुळे ते सोलापूरमध्ये आपला दवाखाना चालू केला, म्हणजे अगदी. आणि आता हल्लीचे काळातलं काय काय बदल झाले तर मी सांगते. ते स्वतःहून आता खूप काम वाढलेलं आहे आणि पुढच्या पिढीला कळू देत म्हणून मुलगा आणि सून सोनाली ह्यांना अधिकार दिलेले होते. आणि आपल्याला माहीत आहे कित्येक वेळेला काय होते, पैसेचं हे आल्यावर आत्ताचे पिढीला का म्हणजे doctor म्हणायचे बरेच गरीब पेशंट्सांना वगैरे माफ करायला बिल किंवा कमी करायला, हे पुढचे पिढीला आवडत नव्हतं असं पण कानावर ऐकायला येते. आता किती खरं खोटं आपल्याला काही त्यातलं माहीत नाही.
त्याच्याशिवाय असं पण आपले बरेच सबस्क्रायबर्सांनी पण लिहिलेलं आहे, मुलगा आणि सून ह्यांचे सारखी भांडणं व्हायची, डायव्होर्स पण गेलं होतं, मध्यंतरी वेगळे राहत होते, पण आता परत एकत्र आलेले आहेत. ह्याचे शिवाय काही मला पण डाऊट येतो, आपल्याला येत असेल म्हणून म्हटलं आपल्याशी शेअर करावं हे म्हणून. आता डॉक्टरांनी बाथरूममध्ये गोळी झाडून घेतली म्हणतात आणि दोन गोळ्या झाडल्या. अहो, एक गोळी लागल्यावरच माणूस मला वाटते कोसळून पडत असेल, मग दुसरी गोळी तो झाडू शकेल का? मला माहीत नाही आहे, मग फक्त मला जे काही माझे मनात डाऊट येतात ते म्हणते. आणि असं पण मला वाचनात आलं की त्यांची पिस्तूल बेडरूममध्ये मिळाली. हां, ते बाथरूममध्ये गोळ्या झाडल्या असल्या तर पिस्तूल कशी बेडरूममध्ये येते, हा एक डाऊट आहे. आणि त्याच्याशिवाय ती ते एकोणीस सिगरेटी ओढल्या, म्हणजे सिगरेटीचे तुकडे काय म्हणतात तर सापडलेलं होतं म्हणतात. आता एकोणीस सिगरेटी ओढायला किती वेळ लागेल? आमच्या घरात कोणी ओढत नाहीये, तरी मला वाटते एक अर्धा पाऊण तास तरी लागेल. आता अर्धा पाऊण तास माणूस बाथरूममध्ये गेलेला बाहेर आला नाही म्हटल्यावर घरचे बघायला नको का? आणि ते गोळी झाडून घेतल्यावर, आणि एक महत्त्वाचं बघा, गोळी झाडून घेतल्यावर काय होते म्हणजे माणसाची अवयव काम करायची बंद होतात म्हणे. असं असताना त्यांना जवळचे अश्विनी हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे होतं. ह्याच्या पूर्वी एक अशी सिरियस केस आलेल्या वेळेला त्यांचे मुलानं ती अश्विनी हॉस्पिटलला पाठवलेली होती आणि ती व्यक्ती तिथून बरी होऊन आली पण. असं असताना आणि इवन डिस्टन्स पण सेम होतं त्यांचे घरातनं त्यांचं Valsangkar हॉस्पिटल असेल म्हणजे S P institute of neurosciences असेल किंवा अश्विनी हॉस्पिटल असेल, असं असताना त्यांना अश्विनी हॉस्पिटलमध्ये का नेलं नाही, हा पण बरेच लोकांना डाऊट येतो. आणि का म्हणजे सोलापूरचे वेल नोन स्ट्रोक तज्ज्ञ आल्यावर तरी का हा त्यांचे मुलांना विचार केला नाही का? म्हणजे पूर्वी त्यानं त्या पेशंटला मेंदूला हे झालं होतं म्हणताना अश्विनीला पाठवलं होतं. मग ह्या वेळेला आणि अशा वेळी मला वाटते कित्येक वेळा आपण स्वतः ह्याच्या त्याच्यावर जास्त जबाबदारी न घेता, का म्हणजे आपल्या जवळची व्यक्ती आहे, हां, अश्विनीला न्यायला पाहिजे होतं. हे पण बरेच लोकांना जरा संशयाला वाव देते. त्याच्याशिवाय असं पण माझ्या वाचनात आलं, चिठ्ठीचं सिग्नेचर जुळत नाही, म्हणजे डॉक्टरांचं अक्षर आणि त्या चिठ्ठीतलं सिग्नेचर हे दोन्ही मॅच होत नाही. मग आता संशय कोणाकडे जायचा काय? आपल्याला तरी काही त्यातलं कळत नाही बाबा. आता पोलीस वगैरे शोधून काढतील सोडा, त्यांना वेळ लागेल, पण आपला देव माणूस गेलेला तो गेला आहे, तो काही परत येणार नाहीये. पण जे कोणी त्यांना असं करायला हे केलं, प्रवृत्त केलं, तो माणूस तरी खरं लोकांसमोर यायला पाहिजे. मग लोक काही सोडणार नाहीत त्याला, एवढं खरं. का म्हणजे डॉक्टरांवरचं प्रेमच एवढं आहे लोकांचं, त्यांचे नावावरनं तर एवढं चाललेलं होतं. नो डाऊट त्यांचा मुलगा पण न्यूरोफिजिशियन आहे, सून पण आहे, हुशार आहे, ठीक आहे. पण अहो पहिलेपासून सोलापूरसारखले ठिकाणी एम आर आयचं मिशन्स नव्हते, सगळे असं काही अत्याधुनिक मशिनरी काही नव्हती. तसं असताना डॉक्टर शिरीष हे हे सगळं सोलापुरात आणलेलं आहे का आपले गावचे लोकांना मिळू देत. आणि नंतर तर इवन कर्नाटकातले लोक पण यायचे, इकडे आंध्रा, तेलंगणा ते पण यायचे, आजूबाजूचे, म्हणजे ऑल ओव्हर the country म्हणू शकू आपण. तसं असताना हे खूप असं कळत नाही आहे, मला तरी कळत नाही आहे. आणि मला तरी का म्हणजे आमच्याकडे एवढी माणसं आहेत आमचे अवतीभोवती, त्यांच्याकडनं बरी होऊन आलेली, आणि ते रोज काहीतरी बोलत असतात आणि त्यांचं एवढं प्रेम बघून, आणि मला माहीत आहे माझ्या मैत्रिणीचे वडिलांना पण वडिलांना पण ते बरं केलेलं होतं, त्यामुळे आमचं पण खूप रिस्पेक्ट आहे त्या माणसावर, म्हणजे देव माणूस होता तो.
त्यामुळे हे सगळ्याला कारण काय? किंवा आता नो डाऊट ते मनीषा माने मुसळेला एवढा साधे केस पेपर काढणारे मुलीपासून ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरपर्यंत पोचवलं तिनं. नो डाऊट नाही, तिला मानस पुत्री म्हणजे आपले मुलीसारखंच बघितलेलं होतं. असं असताना तिनं काहीतरी वेडं वाकडं लिहिलं म्हणून एवढं टोकाचं पाऊल उचलायचं का? हा पण एक प्रश्न आहे. अहो, प्रश्न अनेक आहेत पण उत्तर मिळेना आणि प्रत्येकजण प्रत्येक वेगळे तऱ्हाना बोलतो. का म्हणजे जीवन संपवायला नको होतं. प्रत्येकाला हेच वाटतं, अहो विमान चालवायला माणूस शिकलेला आहे, एवढंच नव्हे ते स्वतःचे सगळे पेशंट्सांना केवढा असा काय म्हणेन मी, करेज भरायचे, धैर्य भरायचे, एवढे ऑप्टिमिस्टिक, पॉझिटिव्ह थिंकिंग होतं त्यांच्याकडे. एवढे सर्वांचे मित्र, सर्व गुण संपन्न असं असताना का हो तुम्ही असं केलात? हाच मला उत्तर न मिळालेला प्रश्न आहे. Have a good day.